केळी पिकाची सुरळी अशी का होते ह्याविषयी आपण आज माहिती करणार आहोत. मग अशी का होते म्हणजे जळल्यासारखी किंवा वाकडी सुरळी होणं हे हे आज ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्टार लॉर्ड या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या केळीच्या बागेला साधारणतः एक महिना झालेला आहे लावून, प्लांटेशन करून. आणि त्यानंतर आता जसं जसं नवीन पानं निघतील तसं तसं ह्या पानावरती आपण इथं बघा बघा हे पोगं जे निघालेले आहेत, पोगं हे वाकडं निघत आहेत आणि पानं हे साईडनं अशी करपल्यासारखी दिसत आहेत किंवा पहिलं पान उलगडायच्या अगोदर आतून नवीन पोगा येऊन तो नवीन पोगा ते फाडून येत आहे. हे बघू शकता, प्रत्येक पानाच्या एका कोपऱ्यात हे असं तरकटल्यासारखं दिसतंय. तर ह्याला कारण आहे कॅल्शियम आणि बोरॉनची कमतरता. कॅल्शियम आणि बोरॉनची कमतरता ह्यासाठी म्हणतोय मी की कॅल्शियमला आपण डायरेक्ट जर दिलं तर ते लगेच झाडाच्या शेंड्यापर्यंत जाऊ शकत नाही. त्यासाठी वाहक म्हणून आपल्याला बोरॉन द्यावं लागतं. आणि ह्याचा पर्याय म्हणजे कॅल्शिलिक आणि बोरोलिक ह्याचा एक स्प्रे देणं किंवा कॅल्शियम बोरॉन हे आपल्याला कुठेही भेटू शकतं, ह्याचं एक स्प्रे देणं किंवा ड्रेंचिंग करणं. आणि बोरॉन दिल्यामुळे पटकन हे झाडाच्या शेंड्यापर्यंत पोचतं आणि हे असं जे होतं ह्याला आपण ह्याचं कमी करू शकतो प्रमाण. आणि जसं जसं झाडाच्या पहिल्या 40 ते 60 दिवसापर्यंत ह्याची प्रामुख्यानं अतिशय कॅल्शियम आणि बोराची कमतरता लागते. केळीच्या पिकाला प्रत्येक पान निघताना कॅल्शियम आणि बोरॉन हे आवश्यक आहे, महत्त्वाचा घटक आहे ते केळी पिकातील. तर हे आपण ह्याद्वारे व्यवस्थित करू शकतो.